नमस्कार, मी विनायक पाचलग आणि think bank व चितळे मिनी बाकरवडी प्रस्तुत mini Manch या आपल्या विशेष सिरीजमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून स्वागत. आपण या सिरीजमध्ये वेगवेगळ्या लोकांशी बोलतो आणि वेगवेगळ्या सेक्टरमधले ॲक्शनेबल गोष्टी, डुएबल गोष्टी पॅकेज साईज मुलाखतीतनं समजून घेतो. त्यात एक आजचा अतिशय वेगळा विषय आणि तितकाच वेगळा गेस्ट माझ्याबरोबर आहेत प्रख्यात संगीत क्षेत्रातले परफॉर्मर, शिक्षक डॉक्टर आशिष रानडे. स्वागत आहे थिंक बँकवरती पहिल्यांदाच.
नमस्कार.
गेले 12 वर्ष ते पूर्ण वेळ संगीत क्षेत्राला वाहिलेलं गुरुकुल चालवतात नाशिकमध्ये, कलाश्री नावाचं. गेले 20 वर्ष ते या क्षेत्रात काम करतायत, शास्त्रीय गायक आहेत. त्याच्याशिवाय त्यांची PhD सुद्धा शास्त्रीय संगीतातलीच आहे, संगीतातली आहे. त्यामुळं दरवेळेला कोणत्याही महाराष्ट्रातल्या कुटुंबात कायम एक चर्चा होती की आपल्या घरातलं पाल्य हे कोणती ना कोणती कला शिकावं. मग ते कदाचित गायन असेल, कदाचित चित्रकला असेल, कदाचित एक डान्सचे कुठले ना कुठले फॉर्मॅट असतील. तर एकूणातच संगीत, शास्त्रीय संगीत हे करिअर म्हणून आहे का, कितपत आहे, परीक्षा, त्या सगळ्याचं भविष्य काय, या सगळ्याविषयी आज चर्चा करायची आहे. स्वागत आहे थिंक बँकच्या प्लॅटफॉर्मवरती. आणि पहिला प्रश्न हाच आहे की कोणताही मुलगा किंवा मुलगी त्याच्या शाळेत एकदा ना एकदा गाणं शिकायचा प्रयत्न करतो. त्याच्या आईवडील त्याला आयदर गाणं किंवा नृत्य या दोन्हीपैकी एकात कुठंतरी जाऊ पाहतात.
बरोबर.
ही महाराष्ट्राची परंपरा राहिलेली आहे. तर खरंच शास्त्रीय संगीत गाणं सोपं आहे का? ते करिअर म्हणून लोकांनी बघावं का छंद म्हणून बघावं? काय आहे तुमचं म्हणणं?
तुम्ही जो प्रश्न आत्ता विचारला त्यात तीन मुद्दे मला जाणवतात. एक तर खरं सांगितलं तर करिअर हा पहिला मुद्दा मोठा जो आहे, जो अनेक पालकांना पडलेला महत्त्वाचा प्रश्न असतो.
हो.
दुसरा म्हणजे त्याची आवड, मुलाला असलेली आवड, आणि तिसरी म्हणजे त्याची इच्छा. या तिन्ही गोष्टी जर एकत्र आल्या तर त्याच्यातून काहीतरी घडतं. त्यामुळे सगळ्यात पहिला मुद्दा जो करिअरचा महत्त्वाचा जो मला वाटतो, काय झालं आहे की करिअर ही गोष्ट आपल्याला खूप भौतिकदृष्ट्या माहिती आहे.
हो.
म्हणजे IT क्षेत्र झालं किंवा इंजिनिअरिंग झालं किंवा कुठलंही क्षेत्र झालं, त्यातलं करिअर म्हणजे नोकरी म्हणा किंवा स्वतःचा बिझनेस काढणं म्हणा, अशा स्वरूपात आपण ते फिजिकली बघतो.
बरं.
पण संगीत क्षेत्र मला ना एका झाडासारखं वाटतं नेहमी. म्हणजे आपण जर झाड लावलं सुरुवातीला आणि अनेक वर्ष त्याच्यावर आपण काम करत गेलो, त्याला पाणी टाकत गेलो आणि एक दिवशी ते झाड वाढलं, तर सगळ्यात पहिले ते झाड आपल्याला सावली देणार असतं. हेच मला त्यातलं मोठं फळ वाटतं. आणि ते सावली दिल्यानंतर मग त्या झाडाचे अनेक उपयोग आपल्याला माहितीच आहेत. म्हणजे त्याची फळं येतात, मग त्या फळांपासून अनेक गोष्टी तयार होतात किंवा पानांपासून अनेक गोष्टी होतात.
हो. हो.
पण शास्त्रीय संगीत किंवा आपलं संगीत मला त्या तसं वाटतं, झाडासारखं वाटतं की त्याच्यातून तयार होणारं तर काय, तर आपलं मुख्यपणे ते सावली देतं आणि ती सावली ही नेहमी शांतता तयार करते.
हं. हं.
त्याच्यामुळे कुठल्याही मुलाला जेव्हा गाणं शिकायचं असेल तेव्हा करिअरचा असा विचार करण्यापेक्षा त्याच्या आयुष्यात एक महत्त्वाची मॅच्युरिटी किंवा एक शांतता जी अतिशय आजच्या जगामध्ये आवश्यक असते आहे असं मला वाटतं, ती मिळणार आहे, हे 100% आहे.
हं. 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 हं, हं.
हे पहिले आपण विचारात घेतलं पाहिजे.
हो.
आणि मग ती शांतता एकदा त्याला मिळायला लागली की मग आपोआपच त्यातून करिअरच्या वाटा आपोआपच निघायला लागतील. मी जसं म्हटलं की झाडाला फळं आली की ती फळं आपोआपच त्यांचं काम करतात.
आपण बोलतोय तो एप्रिल मे महिना आहे आणि दर सुट्टीत पालकांच्या मनात हा प्रश्न असतो की आता कोणत्या छंद वर्गाला घालायचं किंवा कोणत्या ॲक्टिव्हिटीजमध्ये आपल्या पाल्याला एंगेज करायचं. तर पालकांनी किंवा मुलगा समजा त्याची ती जाणीव असेल तर त्या मुलानं काय गोष्टींवर ठरवावं की मला गाण्यात रस आहे किंवा नाही, मी गाण्याला संगीताला छंद म्हणून किंवा भविष्यात प्रोफेशन म्हणून पाहू शकतो?
मला सगळ्यात पहिल्यांदा माझ्यातलं लहानपण जरा आठवतो मी ह्या प्रश्नाच्या निमित्ताने, कारण सुरुवातीला मी काय करत असेन तर मी चांगलं ऐकत असेन.
हं.
म्हणजे घरात जर काही चांगली गाणी लागलेली असतील किंवा बाहेर समजा हरिपाठ चालू असेल किंवा कीर्तन चालू असेल किंवा भजन चालू असेल किंवा एखादं शास्त्रीय गाणं चालू असेल, तर मला जर आईबाबा घेऊन गेले असतील तर सगळ्यात पहिलं लक्षण असतं मुलांमध्ये ते तू चांगला बसून ऐकतोय.
बरं.
सो ते पालकांना लक्षात घ्यायला पाहिजे की आपला मुलगा आधी शांत बसून ते ऐकतोय का, आणि तो जर नीट ते ऐकत असेल बारकाईने तर ते मला खूप मोठं लक्षण वाटतं की हा याच्यात काहीतरी करू शकतो, याला रुची असते.
हं. हं.
कारण काय होतं, कृती करण्याच्या आधीसुद्धा ना मुलगा ती गोष्ट बारकाईने बघत असतो, इंटरेस्ट असेल तर. आणि ती गोष्ट म्हणजे खेळातसुद्धा समजा क्रिकेट म्हणा, फुटबॉल म्हणा, खेळाच्या क्षेत्रात पण आपण गेलं किंवा अभ्यासातही जरा, तर सगळ्यात पहिले तो अभ्यास करायला बसतोय का नीट, हे जे लक्षण आहे, अभ्यास करण्यानंतर आहे, पण तो बसतोय का आधी नीट आवडीने, स्वतःच्या आवडीने.
हं.
तेच तसं गाण्याचे लक्षण आहे की तो पहिले ऐकतोय का. सो तो जर ते ऐकत असेल चांगलं तर मग ते लक्षण असावं, त्याकडे बघायची गरज आहे. आणि मग पुढे ऐकण्यानंतर मग त्याच्यात हळूहळू बदल होतात, त्या ऐकल्यामुळे बदल व्हायला लागतात. गाण्याचा रस्ता हा नेहमी कानातून जातो असं मी नेहमी म्हणत असतो.
हं.
त्याच्यामुळे मुलगा जेवढं चांगलं ऐकेल तेवढा तो चांगला पुढे त्याच्यात वळेल किंवा चांगलं काहीतरी करू शकेल.
हं.
पण तो ऐकतच नसेल अजिबात गाणं किंवा बसतच नसेल कार्यक्रम ऐकायला किंवा काहीच करत नसेल तर मला असं वाटतं ते लक्षण नाही आहे.
हं, हं. हं.
हे अगदी फ्रँकली सांगतो मी.
दुसरं एक मी माझ्या लहानपणी असं बघितलंय की सुगम संगीत आणि शास्त्रीय संगीत, ज्यांना जास्त सिरियस रस आहे त्यांनी शास्त्रीय संगीताकडे जावं, ज्यांना छंद म्हणून करायचा 1-2 वर्ष केलं केलं नाही नाही आपल्या सोसायटीत गाणं म्हणावं, इतपत लोकांनी सुगम संगीताकडे जावं.
हे असंच आहे का नाही आहे का त्याच्यात पुन्हा हायरार्की आहे, शास्त्रीय संगीत वर सुगम संगीत खाली? तुम्हाला काय वाटतं?
नाही, मुळात खरं शास्त्रीय संगीत आणि सुगम संगीत असं नाहीच आहे. ते मला नेहमी असं वाटतं की आपण आपल्या समजानुसार ते भाग पाडलेत खरं. मी आधी सुरुवातीला पहिल्या प्रश्नामध्ये जे उत्तर दिलं की एक झाड आहे आणि त्या झाडापासून मिळालेली फळं किंवा त्याचे उपयोग, मग प्रत्येकाने त्याचा कसा उपयोग करायचा तो आपापल्या बुद्धीनुसार आपण करतो. काही जण त्या लाकडापासून कागद तयार करतील, पानांपासून अजून वेगळा उपयोग काय करतील, फळांचा वेगळा उपयोग करतील. सो तसं शास्त्रीय संगीताचं आहे. तुम्ही एकदा शास्त्रीय संगीत शिकले की मग त्याचा उपयोग तुम्ही कुठल्याही क्षेत्रात करू शकता. मग ते सुगम संगीत असो, भावसंगीत असो, भजन असो, अभंग असो, बॉलिवूडचं संगीत असो, त्याचं सगळ्याचं मूळ हे शास्त्रीय संगीत आहे आणि त्याच्यातून या सगळ्या वाटा तयार होतात. त्यामुळे सुगम गायला शास्त्रीय संगीत शिकायला लागत नाही किंवा व्हाईस वर्सा, तर असं अजिबात नाही आहे. सगळ्यांना सगळं शिकायला लागतं. सुगम गायकालाही क्लासिकल शिकायला लागतं आणि क्लासिकल गायकालाही सुगम वेगळं शिकायला लागणार, कारण ते एकातून एक आहे सगळं. ते असं वेगळं नाही आहे की शास्त्रीय वेगळं आहे, सुगम वेगळं आहे. त्यामुळे हा पहिले समज मला असं वाटतं आपल्या मनातून जावा की हे काहीतरी वेगळं आहे.
बरं.
त्यामुळे मुळात शास्त्रीय संगीत, आपलं संगीत मुलांना शिकवावं सगळ्यात पहिले, आणि मग त्याच्यातून त्याच्या आवडीनुसार मग तो सुगम गाईल किंवा गझल गाईल किंवा ठुमरी गाईल किंवा भजन गाईल, कुठल्याही क्षेत्रात ते शेवटी गाणं आहे. आणि मूळ तत्व सूर आणि लय हे सगळीकडे सारखं आहे. त्यामुळे ही जी दोन तत्व त्याला जर कळली तर तो काही करू शकेल.
पण याच्यात कायम एक असं चर्चा होते की समजा मला गाता येतंय पण मला त्यातले राग कळत नाही आहे, त्यातले नोटेशन्स कळत नाही आहे, त्यातलं जे शास्त्र आहे, कला आणि शास्त्रामधलं शास्त्र मला कळत नाही आहे, म्हणून मी कदाचित हे गाणं या रागातले ओळखू शकणार नाही किंवा गाऊ शकणार नाही राग, पण मला गाता येतं किंवा मला आवाज चांगला आहे, असं जर का असेल तर मग त्या व्यक्तीनं, त्या विद्यार्थ्यानं, त्या गायकानं कसा विचार करावा?
बरोबर. मुळामध्ये ना मला असं वाटतं योग्य वेळेला योग्य व्यक्ती मिळणं हे फार महत्त्वाचं वाटतं या क्षेत्रामध्ये मला. तुम्हाला जर असं वाटत असेल की मला हे शिकायचं आहे पण ही अडचण येते किंवा हे समजत नाही आहे, तर तुम्हाला चांगला शिक्षक त्या क्षेत्रातला आणि जो चांगला परफॉर्मर पण आहे, या दोन्ही क्वालिटीज त्याच्यामध्ये असल्या पाहिजे मुळात. त्यांच्याकडे जर तुम्ही सर्च, तुम्ही त्यांच्याकडे जाऊन बसलात समोर, तर नक्की तुम्हाला हे सगळे मार्ग त्यातून सापडतील की काय मला समजायला पाहिजे आणि कसं समजतं आहे किंवा मला याच्यातून काय कळेल. सो याच्यात चांगली व्यक्ती सापडणं हे फार महत्त्वाची की गुरुकिल्लीच वाटते मला ही, की त्या या सगळ्या क्षेत्राची की म्हणतो ना आपण, ती त्या व्यक्तीकडे असते की तो गुरु कसा आहे आणि तुम्ही कुठल्या वेळेला त्याच्याकडे गेलेला आहात.
सगळ्या मुलांना समजा तुम्ही एका लेवलला सिरियस झालात किंवा कोणत्याही गायकाला कुठल्याही लेवलच्या, तो काही विद्यार्थीच असावा असं नाही, परफॉर्मर व्हायचीच इच्छा असते. अशा वेळेला तुम्ही म्हणताय की गुरु वेगळा असतो आणि परफॉर्मर वेगळा असतो. जर का मला भविष्यात परफॉर्मर व्हायचं आहे तर मी चांगल्या परफॉर्मरकडेच जाऊन शिकायचा प्रयत्न करीन ना.
नाही, परफॉर्मरकडे जाऊन शिकायला हरकत नाही आहे, पण फंडामेंटल्स जे असतात ना ते तो परफॉर्मर जरी असला तरी त्याच्यात तो शिक्षकाचा एक टेम्परामेंट म्हणतो ना, शिकवायची आवड असलेली एक व्यक्ती ती त्या परफॉर्मरकडे आहे का हे आपल्याला बघायला पाहिजे. कारण बऱ्याच वेळा असं होतं की परफॉर्मन्स खूप चांगला करतात लोकं स्टेजवर, पण शिकवायला म्हणलं की ते बऱ्यापैकी अवघड जातं. किंवा दोन्ही बाजूनी, म्हणजे शिकवणाऱ्याला जर परफॉर्म करायला सांगितलं तर ते अवघड जातं. सो शिकवण्याची आवड असणं हा फार मला महत्त्वाचा मुद्दा वाटतो. जरी परफॉर्मर असेल तरी शिकवण्याची आवड असेल तर तो माणूस पुन्हा तो विषय पुन्हा सगळ्या बाजूनी तो उघडून सांगेल आणि मुलाला नीट डायरेक्शन मिळणं फार गरजेचं असतं. मग पुढे परफॉर्मर होणं न होणं हा अगेन त्या तुम्ही कसं त्याच्यात झोकून देता, सरेंडरशिप तुमची किती आहे त्याच्यावर ते आहेच. म्हणजे
दुसरं एक आपल्याकडंच, मला माहीत नाही परदेशात काय आहे, पण भारतामध्ये सर्व कलांच्या परीक्षा आहेत. चित्रकलेची एलिमेंटरी परीक्षा असेल, कथ्थक आणि इतर यांच्या परीक्षा आहेत. तशा मी संगीतातल्याही परीक्षा ऐकून आहे की विशारद असते, अलंकार असते. चांगलं शिकणं आणि या परीक्षा पास होणं यांच्यात काही कोरिलेशन आहे का? चांगला गायक आणि या परीक्षा यांच्यात काही कोरिलेशन आहे?
अगदी खरं उत्तर द्यायचं झालं तर अजिबातच नाही आहे. ह्या दोन्हीमध्ये अजिबातच रिलेशन नाही आहे. परीक्षा दिलेला मुलगा म्हणजे MA म्हणा, विशारद म्हणा, ज्या काय परीक्षा संगीतामध्ये आहेत त्या दिल्या म्हणजे तो चांगला गायक होईल तर असं अजिबात नाही आहे. किंवा चांगला गायक हे या प्रकारच्या परीक्षा पास झालेला असेल असं अजिबात नाही आहे. ती एक फक्त आपण म्हणतो ना, एखाद्या गोष्टीचं शास्त्र कळावं किंवा म्हणजे कायची उत्तरं मिळावीत किंवा एक बेसिक फंडामेंटल मुलांना माहिती व्हावं, संगीताचा प्रचार प्रसार व्हावा सामान्य माणसापर्यंत, याच्यासाठी केलेली एक सिस्टीम असं मला वाटतं.
बरं.
पण परफॉर्मिंगला तुम्हाला जायचं असेल तर त्याचा परीक्षांशी काही संबंध नाही. परफॉर्मरला तुम्हाला वेगळंच म्हणजे एक तर मुळात थोडं आवड पाहिजे घरामध्ये, आणि पुन्हा तेच की गुरु तुम्हाला तसा मिळाला पाहिजे दोन्ही बाजूनी, शिक्षक आणि गुरु. पण मी असं म्हणेल दोन्ही गोष्टी आपल्याकडे, परीक्षा पण महत्त्वाच्या आहेत, शास्त्र कळलं पाहिजे आणि परफॉर्मिंग लेवलला पण तुम्ही काम केलं गेलं पाहिजे तुमचं.
शास्त्र कळायचे मार्ग कोणते कोणते आहेत? म्हणजे या परीक्षा पास झाल्या की शास्त्र कळतं का?
हां, बऱ्यापैकी माहिती होतं, शास्त्र कळतं, पण पुन्हा ते परफॉर्मिंग, गुरु जर परफॉर्मर पण असेल तर ते शास्त्र गाण्यामध्ये कसं दाखवायचं हा एक मुद्दा पुन्हा येतो. कारण काय होतं की परफॉर्मिंग आर्ट म्हटलं याला, music is a performing art, त्यामुळे ते शेवटी परफॉर्मिंग केल्याशिवाय, परफॉर्म केल्याशिवाय तुम्हाला ते सिद्ध होणार नाही आहे. नुसतं शास्त्र म्हणजे एखाद्या रागाचा वादीस्वर कुठला, संवादीस्वर कुठला आहे किंवा रागांची माहिती पाठ असून उपयोग नाही आहे. तुम्हाला शेवटी तो राग रंजयते इति रागा म्हणले, लोकांचं रंजन झालं पाहिजे आणि हे रंजन झाल्याशिवाय ती कला सिद्ध होत नाही. त्यामुळे तुम्हाला रंजन कसं करायचं हे माहिती पाहिजे आणि त्याच्यासाठी पुन्हा परफॉर्मर गुरु लागणार. सो परफॉर्मर गुरु असणं हे त्याच्यात फार महत्त्वाचं वाटतं.
हे सगळी चर्चा करत असताना पाठीमागच्या पिढीला गाण्याची आवड होती, एक परंपरा होती. तर आजची जी पिढी आहे, विशेषतः Gen Z ज्याला म्हणतात, त्याच्या पुढं इतकी अट्रॅक्शन्स आहेत, मोबाईल आहे, डिजिटल विश्व आहे.
बरोबर.
अशा वेळेला मुळात भारतीय संगीताबद्दल आकर्षण समाजात उरलं आहे का, ते कितपत आहे, याची मला स्वतःला क्युरिओसिटी.
आकर्षण आहे, नक्कीच आहे आणि ते आकर्षण कमी होणार नाही आहे खरं तर. कारण खरं सांगायचं तर आता AI येतं आहे, कॉम्प्युटरचं युग वाढत चाललं आहे, यूट्यूब आहे, हे सगळी गोष्टी असल्या ना तरी संगीत क्षेत्र किंवा चित्रकला किंवा या 64 कला ज्या म्हणतो आपण, त्या 64 कलांचं एक विशेष आहे की त्यांना या सगळ्या गुरुमुखी विद्या आहेत. गुरुसमोर बसून शिकल्याशिवाय त्या तुम्हाला त्या सिद्ध होणार नाहीत किंवा तेव्हा त्या त्या लेवलला तुम्हाला शिकता येणार नाहीत. त्यामुळे कितीही युग पुढे गेलं तरीसुद्धा या कला सगळ्या परफॉर्मिंग आर्ट आणि गुरुमुखी विद्या दोन्ही असल्यामुळे गुरुसमोर बसून शिकणं आलं. त्याच्यामुळे एकतर हा स्कोप आहेच खूप मोठा की जर चांगले शिक्षक तयार झाले आणि चांगले परफॉर्मर तयार झाले तर त्यांना खूपच मोठी संधी मला उलट जास्त वाटते इथून पुढे. आणि अजून एक जो दुसरा प्रश्न दडलेला ह्याच्यात जो मला वाटतो की पुढे कसं व्हायचं आता की मुलं ऐकत नाहीत किंवा मुलं शास्त्रीय संगीत ऐकत नाही किंवा काय, तर पुन्हा तेच मी सांगेन की गुरु कसा आहे, गुरुकडे तुम्ही कसं बघता किंवा तो गुरु कसं डिरेक्शन देतोय मुलांना. त्याच्यामुळे माझा स्वतःचा अनुभव म्हणाल तर मुलं ऐकतात. तुम्ही जर नीट आजकालच्या मुलांना लॉजिकली समजावून सांगितली एखादी गोष्ट आणि त्यांना गुरुपरंपरा पण सांगितली, तेवढ्याच सगळं प्रॅक्टिकली दाखवून तुम्ही स्वतः स्टेजवर गाऊन गाणं ऐकवून तर मुलांना कळतं, नक्कीच कळतं. आणि कारण प्रगती पण मुलांची तेवढी, विकास तेवढा झालेला आहे बुद्धीचा पण, की सगळ्या बाजूनी त्यांना सांगितलं की नक्कीच कळतं, कळत नाही असं नाही आहे, तर ते सांगितलं गेलं पाहिजे.
पण आजचं जग हे ते विद्यार्थी जाऊ देत, जे तरुण गात आहेत किंवा तुमच्या वयाची लोकं गात आहेत, ह्या सगळ्यांना रसिकांपर्यंत पोहोचण्याचा सर्वात मोठा आणि लोकशाही असणारा मार्ग म्हणजे सोशल मीडिया. तर या सोशल मीडियाचा तुम्ही कलाकार लोक कसा विचार करता, कसा वापर करता आणि तरुण पिढी कसा वापर करते?
सोशल मीडियाचा खरंच आता वापर वाढायला लागला आहे आणि तो वाढायला म्हणजे गरजेचं पण वाटायला लागलं आहे ते आता, कारण लोकांपर्यंत किंवा ऑर्गनायझर्सपर्यंत पोचण्याचा एक तो सोपा मार्ग मला असं वाटतं. आणि ते एक चांगल्या बाजूनी म्हणलं तर खूप चांगली गोष्ट आहे, कारण जिथे पूर्वी ऑर्गनायझर्सपर्यंत पोचण्यासाठी किंवा एखाद्या ठिकाणी महोत्सव होतो आहे आणि त्यांना एखादा आर्टिस्ट त्या आर्टिस्टपर्यंत पोचण्यासाठी जेवढा वेळ लागत होता त्याच्यापेक्षा कैक पटीने वेगवान ती गोष्ट झाली की एखादं रील तुम्ही टाकलं किंवा एखादं गाणं टाकलं, फक्त कन्सिस्टन्सी टाकलं तर तुमची कला नक्कीच पोचू शकते. फक्त याचा धोका एवढाच आहे की 1 मिनिटाचं गाणं आणि तोच राग 2 तास 1 तास गाऊन पब्लिकला खिळवून ठेवणं किंवा शास्त्राच्या दृष्टीने पण तो सिद्ध होणं आणि जाणकारांनाही ते आवडणं हे एक चॅलेंज आहे. ते नक्कीच पुढच्या पिढीला आहे. त्यामुळे रील्स टाकून तुम्ही ऑर्गनायझरपर्यंत पोचवू शकता, पण तिथे तुम्हाला 2 तास जे गायचं आहे तेव्हा तुमची कसोटी लागणार. त्यासाठी तुम्हाला चांगल्या गुरुकडे शिक्षण पुन्हा ते झालं किंवा चांगली तालीम घ्यायला पाहिजे आणि तुम्हाला 2 तास चांगलं गाता आलं पाहिजे. आणि त्याच्यासाठी रियाज आम्ही असं म्हणतो किंवा गुरूंनी जे आम्हाला सांगितले की जेव्हा तुम्हाला 2 तास स्टेजवर गायचं आहे तेव्हा तुम्ही रियाज 5 तास 6 तास केलेला पाहिजे, तेव्हा तुम्हाला 2 तास गाता येऊ शकतं. इनफॅक्ट त्याच्यापेक्षाही जास्त. आता 1 मिनटंच गायचं आहे तुम्हाला, रियाज त्याचा 5 पट म्हणजे किमान 2-3 तास तुम्हाला गाता आलं पाहिजे, तेव्हा 1 मिनिटाचा रील तो. अशा प्रकारे जर विचार केला ते सक्सेसफुल आहे.
पण 1 मिनिटाचं रील टाकणं आता कोणाला चुकलेलं नाही.
नाही.
तर मग गायक म्हणून, संगीत क्षेत्रातले व्यक्ती म्हणून काय फरक जाणवतो? 1 मिनिटाचं रील, 5 ते 10 मिनिटाचा यूट्यूब व्हिडिओ आणि 1 ते 2 तासाची मैफिल, काय फरक आहे?
नाही, 1 मिनिटाचा रील तुम्हाला पटकन त्या विषयातलं जे चमकदार किंवा म्हणतो आपण त्याला सामान्य पब्लिकला जे, सामान्य ऑडियन्सला जे कळेल तेवढाच फक्त 1 मिनटं टाकला जातो ते रील जे आपण करतो ते. पण त्याच्यासाठी तुम्हाला विचार करायला लागणार आहे. कारण आता मी समजा एखादं रील करायचं ठरवलं, 1 मिनिटाचं जरी करायचं असेल तरी मी तो राग दिवसभर गात असेन आणि त्याच्यातलं बेस्ट जे वाटेल ते मी 1 मिनिटात शूट करून टाकतो. त्यामुळे हेच ड्युरेशन 1 मिनिटाचं 15-20 मिनटं झालं की त्याचं एक्सपान्शन मग तुम्हाला बुद्धीचा विचार करायला लागतो की मांडता येते जातं आहे का पब्लिकपर्यंत. आणि तेच 2 तास झालं की 2 तास पब्लिकला खेळून ठेवायचं आहे. त्यामुळे तेवढी मॅच्युरिटी आपल्याकडे पाहिजे. हा त्याच्यातला बेसिक फरक आहे.
या सगळ्यामध्ये पूर्वी खूप चर्चा व्हायची, आत्ता कितपत होती ते मला माहीत नाही. reality show, त्यातनं मिळणारी प्रसिद्धी, याचं कितपत महत्त्व आहे का? रियालिटी शोची जागा ऑलरेडी इंस्टाग्राम फॉलोअर्सने घेतली आहे, काय आहे नक्की? म्हणजे फेम आणि कला.
reality शोमध्ये मला असं वाटतं जायला हरकत नाही आहे, फक्त त्याचा तुम्ही पब्लिक फेस किंवा फेस व्हॅल्यू तयार करण्यासाठी जायला हरकत नाही आहे. पण त्याच्यामुळे बऱ्याच वेळेला असं होतं ना की लहान मुलांमध्ये खूप एकदम ती मोठ्या माणसासारखी बोलायला लागतात किंवा अकाली मोठेपण येतं म्हणतो आपण त्यांना, ते थोडे त्याचे साईड इफेक्ट्स रियालिटी शोमध्ये होतात की त्यांचं बालपण हरपलं जातं बऱ्याच वेळेला, की रियाजाचं वय असतं त्यावेळेला गोष्टी समजून घेण्याचं वय असतं म्हणा, किंवा लहान म्हणून गोष्टी करण्याचं, ज्या चुका करण्याचं वय असतं आपण म्हणू बऱ्याच, तर त्या दाबल्या जातात बऱ्यापैकी रियालिटी शोमुळे, असं मला वाटतं, माझं वैयक्तिक मत आहे. आणि सारखं तुम्हाला चांगलंच द्यायचं जेव्हा प्रेशर यायला लागतं ना की जे देईन ते मी पब्लिकला आवडलंच पाहिजे, त्यावर टाळ्या पडल्याच पाहिजे, वन्स मोर मिळालंच पाहिजे आणि मी आजचा ह्या वीकचा बेस्ट परफॉर्मर वगैरे झालं पाहिजे, असं जेव्हा प्रेशर क्रिएट व्हायला लागतं ना तेव्हा लहान मुलांचं खास करून त्यात नुकसान काय होतं की त्यांना चुकायची संधी मिळत नाही जास्त.
आणि चुकायचं संधी जेव्हा तुमच्या कमी व्हायला लागतात ना, तेव्हा डेव्हलपमेंट कमी व्हायला लागते.
शेवटचा प्रश्न, मी विद्यार्थी असीन, मी तरुण असीन आणि मला संगीत क्षेत्रात, गायन क्षेत्रात, ओव्हरऑल या कला क्षेत्रात काहीतरी सिरियसली करायचं असेल तर एक गुरु म्हणून, संस्था चालक म्हणून, संगीत क्षेत्रात पूर्ण वेळ काम करणारे प्रोफेशनल म्हणून तुमच्या अनुभवाचे सल्ले किंवा बोल काय असतील?
सगळ्यात पहिले तर मुळात आपली आवड किती आहे, म्हणजे नुसती ती आवड आहे की आपण त्याच्यामध्ये पुढे काही करायची इच्छा आहे, हे याची पडताळणी पालकांनी आणि मुलांनी सगळ्यात पहिले करायला पाहिजे. आणि ही पडताळणी जर नीट झाली, म्हणजे मी म्हणलं जसं की तो मुलगा चांगला ऐकतोय का, चांगल्या लोकांमध्ये वावरतोय का, ह्या सगळ्या गोष्टी जर त्यांनी केल्या आणि ते जर त्यांना पुढे कंटिन्यू करायचं असेल तर चांगली व्यक्ती गुरु म्हणून मिळणं किंवा ती शोध घेणं अतिशय महत्त्वाचं आहे. आता याच्यामध्ये बऱ्याच वेळेला आजकाल जे वाढत चाललं, जे मी सांगतो की माझ्या जवळचा क्लास, घरापासून किती अंतर आहे, मग तो घरापासून कमी अंतर असेल तर तो माझ्यासाठी बेस्ट क्लास असतो. सो हे क्रायटेरिया शक्यतो असे ठेवू नये, म्हणजे शेजारचा क्लास चांगला असेल तर उत्तमच आहे, पण बऱ्याच वेळेला शेजारचा क्लास जवळ आहे म्हणून मी टाकतोय का, की तिथे खरंच त्याला काही तिथून पुढे होणार आहे. तर अशा प्रकारचे जरा ना मॅच्युरिटीचे डिसिजन्स घेता आले पाहिजे आपल्याला, करिअर जेव्हा पुढे आपण काहीतरी बघतो त्या विषयात तेव्हा.
खूप खूप आभार. ज्या प्रत्येकाच्या मनातले प्रश्न असतात पालकांच्या, विद्यार्थ्यांच्या, त्याची उत्तरं समजून घेता आली. पुन्हा एकदा खूप खूप आभार. धन्यवाद.